Audio Jungle.
आज मी या सभेच्या निमित्तानं फक्त इतकंच सांगू इच्छितो, भारतीय जनता पक्षाचा एक दोगला चेहरा या आर्वीच्या राजकारणामध्ये त्या निमित्तानं आम्हाला पाहायला भेटला. आज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचे सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय दादारावजी केचे यांना या आर्वी विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी निश्चित होणार आहे असं आम्हाला त्यावेळेला सर्वांना आम्हाला एक हे होतं की त्यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित होणार आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये अशा काही घडामोडी या ठिकाणी घडल्या की त्या घडामोडीमुळं नवीन उमेदवार या ठिकाणी देण्यात आले, आमच्या सुमित दादांना या ठिकाणी संधी देण्यात आली. परंतु ज्या व्यक्तीनं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष उभा केला, मला आठवतं की एकोणीसशे पंच्याण्णवची जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये माझ्या वडिलांच्या विरोधात स्वर्गीय दिलीपराव काळे यांच्यासोबत ती निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला फक्त या आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त तीन हजार मत होते. त्यावेळेला दादाराव केचेजी त्यावेळेला उभे होते आणि त्या निवडणुकीमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये फक्त तीन हजार मतं हे भारतीय जनता पक्षाला होते. परंतु तीन हजार मतं मिळणाऱ्या भारतीय जनता पक्षाला या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं ताकद देण्याचं काम माननीय दादारावजी केचे यांनी या ठिकाणी केलं आणि त्यांच्या परिश्रमामुळे या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचं कमळ फुललं. त्याला सर्वस्वी जबाबदार जर कोण असेल तर दादारावजी केचे होते, हे सुद्धा त्या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. सांगायचं तात्पर्य फक्त इतकं आहे की हा भारतीय जनता पक्षाचा दुगला चेहरा त्या निमित्तानं आपल्या समोर आलेला आहे. भारतीय जनता पक्षातले काही नेते माझे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की एवढा अन्याय जो दादारावजींवर पक्षाने केला तो करायला नको होता. त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही फॉर्म भरण्याची तयारी करा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे तुमचा फॉर्म भरण्याकरता त्या ठिकाणी येणार आहे आर्वीला, अशी सूचना त्यांना करण्यात आली होती. आणि शेवटच्या घटकेला त्यांची तिकीट त्या निमित्तानं कापण्यात आली. परंतु सांगायचं तात्पर्य फक्त इतकं आहे की गरज सरो आणि वैद्य मरो असं म्हटलं जाते. गरज सरो वैद्य मरो, कामापुरता मामा, ह्या सर्व गोष्टी आपण जाणतो.
आर्वी विधानसभा मतदारसंघातील घराणेशाहीच्या विरुद्ध एकोणीसशे बान ब्याऐंशीपासून मी लढा देत आहेत. त्यातूनच अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीसोबत जोडल्या गेलेत. त्यामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते असेल, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असेल, शिवसेनेचे कार्यकर्ते असेल, असे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल केलेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं एक छोटंसं रोपटं निर्माण करून आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. आज कालच या ठिकाणी घराणेशाहीच्या माध्यमातून एक सभा झाली. त्या सभेमध्ये माझ्याबद्दलचं मोठं प्रेम उफाळून आलं आणि वास्तविक पाहता जे माझे नेते आहे त्यामध्ये गडकरी साहेब असो, अमित शाह साहेब असो, या माध्यमातून जे माझ्यावर प्रेम करणारे आहे त्यांचा मला निश्चितच पाठिंबा आहे. मला कोणत्याही विरोधकांची गरज नाही आणि मी काम करत असताना सक्षम आहेत. या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून हा मतदारसंघ आणि मतदारसंघासाठी मोठा निधी देऊन सर्वांगीण विकासाचं काम केलं. त्यामुळं लोकांमध्ये एक विश्वास निर्माण झालेला आहे. त्या विश्वासाचं फलित म्हणूनच या मतदारसंघामध्ये जो उमेदवार आहेत सुमित वानखडे शंभर टक्के निवडून येणार, यामध्ये कोणतंही वावगं नाहीत. आणि म्हणूनच कालची जी सभा म्हणजे माझ्यावर प्रेम करणारी सभा असं एकंदरीत या ठिकाणी जे धोरण आखलं गेलेलं आहे त्या धोरणाचा मी निश्चितच धिक्कार करतो आहे. आणि भविष्यात भारतीय जनता पार्टीचं काम जोशपूर्ण वातावरणामध्ये निश्चितपणे पुढे गतिमान होईल हा मला विश्वास आहे. धन्यवाद.